नमस्कार मित्रांनो लाईफ अँड करिअर ज्ञान या चॅनेलवर मी विकास शिंदे तुमचं मनापासून स्वागत करतो आज आपण टू हॅवचा वापर करून रोजच्या वापरातील काही मिक्स सेंटेन्सेस पाहणार आहोत माझ्याकडे वेळ आहे आय हॅव टाईम आय हॅव टाइम त्यांच्याकडे कार आहे ही हॅज अ कार ही हॅज अ कार तिच्याकडे माहिती नाही शी डझंट हॅव इन्फॉर्मेशन शी डझंट हॅव इन्फॉर्मेशन तुझ्याकडे पेन आहे का डू यू हॅव अ पेन डू यू हॅव अ पेन मुलांकडे कोणती खेळणी आहेत व्हॉट टॉईज डू चिल्ड्रन हॅव व्हॉट टॉईज डू चिल्ड्रन हॅव शाळेत मोठं मैदान आहे द स्कूल हॅज अ बिग ग्राउंड द स्कूल हॅज अ बिग ग्राउंड आमच्याकडे संधी नाही We don't have a chance. We don't have a chance. तिच्याकडे किती पुस्तक आहेत How many books does she have? How many books does she have? त्यांच्याकडे चांगली योजना आहे They have a good plan. They have a good plan. तुझ्याकडे चावी आहे का Do you have the key? Do you have the key? माझ्याकडे काल वेळ होता आय हॅड टाईम वेस्टरडे आय हॅड टाइम वेस्टरडे तिच्याकडे एक बॅग होती शी हॅड अ बॅग शी हॅड अ बॅग त्याच्याकडे पैसे नव्हते ही डिडंट हॅव मनी ही डिडंट हॅव मनी तुझ्याकडे संधी होती का डीड यू हॅव अ चान्स डीड यू हॅव अ चान्स त्यांच्याकडे कोणती माहिती होती व्हॉट इन्फॉर्मेशन डीड दे हॅव व्हॉट इन्फॉर्मेशन डीड दे हॅव आमच्याकडे मोठा प्रोजेक्ट होता वी हॅड अ बिग प्रोजेक्ट वी हॅड अ बिग प्रोजेक्ट शाळेकडे मैदान नव्हतं द स्कूल डिडंट हॅव ग्राउंड द स्कूल डिडंट हॅव अ ग्राउंड तुझ्याकडे पेन होतं का Did यू हॅव a pain? Did यू हॅव a pain? तिच्याकडे चांगलं नशीब होतं शी हॅड गुड लक शी हॅड गुड लक मुलांकडे पुस्तकं नव्हती चिल्ड्रन didn't हॅव बुक्स चिल्ड्रन didn't हॅव बुक्स माझ्याकडे उद्या वेळ असेल आय विल हॅव टाइम टूमोरो आय विल हॅव time tomorrow. tomorrow. त्याच्याकडे नवीन फोन असेल ही ही विल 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 हॅव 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 अ अ न्यू न्यू फोन फोन तिच्याकडे संधी नसेल शी शी नॉट नॉट चान्स चान्स तुझ्याकडे असेल असेल का यू यू द द की की त्यांच्याकडे कोणता प्लॅन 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 दे दे आमच्याकडे पुढे मोठा प्रोजेक्ट असेल वी विल हॅव अ बिग प्रोजेक्ट इन फ्युचर बिग प्रोजेक्ट इन फ्युचर शाळेकडे नवीन बस असेल हॅव अ न्यू बस द स्कूल विल हॅव अ न्यू बस तुझ्याकडे वेळ नसेल यू विल नॉट हॅव टाइम यू विल नॉट हॅव टाइम त्यांच्याकडे नोकरी असेल का विल ही हॅव a job? विल ही हॅव a job? मुलांकडे कोणते खेळ असतील विच गेम्स विल चिल्ड्रन हॅव विच गेम्स विल चिल्ड्रन हॅव माझ्याकडे एक कल्पना आहे I have an idea. आय हॅव an आयडिया माझ्याकडे काल कल्पना नव्हती I didn't have an idea yesterday. I didn't have an idea yesterday. मला उद्या नवीन कल्पना असेल आय विल हॅव अ न्यू आयडिया मारो आय विल हॅव अ न्यू आयडिया टुमॉरो तिच्याकडे आत्मविश्वास आहे शी हॅज कॉन्फिडन्स शी हॅज कॉन्फिडन्स तिला आधी आत्मविश्वास नव्हता शी हॅव कॉन्फिडन्स बिफोर शी हॅव कॉन्फिडन्स बिफोर तिला पुढे आत्मविश्वास असेल शी विल हॅव कॉन्फिडन्स शी विल हॅव अ कॉन्फिडन्स त्याच्याकडे अनुभव आहे ही हॅज अ एक्सपिरियन्स ही हॅज अ एक्सपिरियन्स त्याच्याकडे आधी अनुभव नव्हता ही डिडंट हॅव अ एक्सपिरियन्स अर्लियर ही डीडंट हॅव अ एक्सपिरियन्स अर्लियर त्याच्याकडे भविष्यात जास्त अनुभव असेल ही विल हॅव मोर एक्सपिरियन्स इन फ्युचर ही विल हॅव मोर एक्सपिरियन्स इन फ्युचर आमच्याकडे पुरेशी माहिती आहे वी हॅव इनफ इन्फॉर्मेशन वी हॅव इनफ इन्फॉर्मेशन आमच्याकडे काल माहिती नव्हती वी डिडंट हॅव इन्फॉर्मेशन यस्टरडे वी डिडंट हॅव इन्फॉर्मेशन यस्टरडे आमच्याकडे उद्या माहिती असेल वी विल हॅव इन्फॉर्मेशन टुमॉरो वी विल हॅव इन्फॉर्मेशन टुमोरो तुझ्याकडे कोणती समस्या आहे वॉट प्रॉब्लेम डू यू हॅव वॉट प्रॉब्लेम डू यू हॅव तुझ्याकडे काल समस्या होती का डीड यू हॅव अ प्रॉब्लेम डीड यू हॅव अ प्रॉब्लेम येस्टरडे तुझ्याकडे उद्या समस्या असेल का विल यू हॅव अ प्रॉब्लेम टुमारो विल यू हॅव अ प्रॉब्लेम टुमारो त्याच्याकडे कार आहे दे हॅव अ कार दे हॅव अ कार त्यांच्याकडे आधी कार नव्हती ते डिडंट हॅव अ कार बिफोर दे डी डंट हॅव अ कार बिफोर त्यांच्याकडे लवकरच नवीन कार असेल दे विल हॅव अ न्यू कार सून दे विल हॅव अ न्यू कार सून माझ्याकडे पुरेसा कल्पना नाहीत आय डोंट हॅव इनफ आयडियाज आय डोंट हॅव इनफ आयडियाज माझ्याकडे उद्या जास्त कल्पना असतील आय विल हॅव मोर आयडियाज टुमॉरो आय विल हॅव मोर आयडियाज टुमॉरो तर मित्रांनो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू धन्यवाद